या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Bangladeshi घुसखोरांची आणि त्यांना मदत करणाऱ्यांची सखोल चौकशी करून कारवाई करा, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची पोलीस आयुक्तांकडे मागणी. पक्षाच्या वतीने निवेदन सादर. सोलापूर. सोलापुरात आणखी बांगलादेशी घुसखोर असण्याची शक्यता आहे. त्यांना शोधून काढायचे आणि अवैधरित्या सोलापुरात राहण्यासाठी त्यांना मदत केलेल्यांची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी शुक्रवारी पोलीस आयुक्त राजकुमार यांच्याकडे केली. याबाबतचे मागणीचे निवेदन भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी भारतीय जनता पार्टीतर्फे दिले. यावेळी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले, सोलापूर शहर पोलीस आणि दहशतवाद विरोधी पथकाकडून बुधवारी रात्री उशिरा एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बारा बांगलादेशी घुसखोरांना पकडण्यात यश आले. त्यांच्याकडून बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आढळून आले आहेत. ही बनावट कागदपत्रे ताबडतोब रद्द करावीत आणि ही बनावट कागदपत्रे या बांगलादेशी घुसखोरांना कोणी तयार करून दिली याची सखोल चौकशी होणे आवश्यक आहे, असे शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले. लोकसभा निवडणुकीप्रसंगी अशा अनेकांची नावे मतदार यादीत देखील असल्याचे आढळून आले होते. बांगलादेशी घुसखोर शहर आणि जिल्ह्यात आणखी कोणत्या ठिकाणी वास्तव्यास आहेत याची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, तसेच त्यांना आश्रय देणाऱ्या टोळ्या शोधून काढून त्यांच्यावरही कारवाई व्हावी, अशी मागणी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे केली. यावेळी मागणीचे निवेदन पोलीस आयुक्तांना देण्यात आले. हे निवेदन देताना भाजपा सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, विशाल गायकवाड, उपाध्यक्ष श्रीनिवास कर्ली, अनंत जाधव, सोमनाथ केंगनाळकर, ओबीसी मोर्चा अध्यक्ष राम वाकसे, अनिल कंदलगी, माजी नगरसेवक रवी रवी कय्यावाले, चिटणीस बजरंग कुलकर्णी, श्रीनिवास पुरुड, श्रीकांत घाडगे आदी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर.